भेटतील का मासे? या ठिकाणी दोन नद्या आहेत, मुळा मुठा आणि इंद्रायणी. आणि ह्या नद्यांच्या संगमावर हा परिसर आहे. संगमावरच मंदिर आहे. ह्या दोन नद्या एकत्र होऊन पुढं चंद्रभागा तयार होती आणि ती चंद्रभागा मग आपल्याला पंढरपूरमध्ये आपण जे म्हणतो चंद्रभागेच्या तीरी, ती चंद्रभागा म्हणजे इथूनच त्याची सुरुवात होते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन नद्यांचा संगम असणारं ठिकाण दाखवणार आहे, जे ठिकाण इथं पारगावमध्ये, सालूमालू पारगाव. तर बघा, आपण त्या ठिकाणी आता निघालेलो आहोत आणि जाताना तुम्हाला रस्त्याच्या कडेला जिकडं तिकडं ऊस दिसेल, सगळीकडे ऊस आहे इथं. बघा, जिकडं तिकडं पण ऊसाचे प्लॉट आहेत मोठे मोठे. या ठिकाणी दोन नद्या आहेत, मुळा मुठा आणि इंद्रायणी. आणि ह्या नद्यांच्या संगमावर हा परिसर आहे संगमावरचा. आणि दोन नद्या असल्या कारणानं या ठिकाणी पाण्याची काही कमतरता नाही, त्यामुळं इथला शेतकरी हा फक्त ऊस पीक घेतो, म्हणजे इतर पिकंही घेतो पण ऊस जास्त प्रमाणात घेतो. आणि ऊसामुळं काय होतं, ऊस जी आहे या ऊसामुळं इथला शेतकरी सधन झालेला आहे. कारण ऊसाचं कसं राहतं, ऊसाला मेहनत कमी राहते बाकी पिकाच्या मानानं. तशी कमी नाही म्हणता याची मेहनत, पण वन टाईम पैसे येतात. कारण एकदा ऊस गेल्यानंतर, ऊस तुटल्यानंतर त्याचे एकखाटेच पैसे होते आणि त्यामुळं त्या एकखाट्या पैशामुळं शेतकरी त्याच्या अनेक गोष्टी पूर्ण करतो. आणि हे बघा, सगळं ह्या परिसरात सगळा ऊसच आहे. आपले जे कोकणातले जे मित्र असतील त्या मित्रांनी बघून घ्या, कारण कोकणातल्या बांधवांना ऊस बघायला मिळत नाही, कारण कोकणामध्ये ऊस नाहीत. कोकणामध्ये काय आहे, जिकडं तिकडं आंबेच आहेत, त्याच्यामुळं. आणि कोकणात मी राहिलेलो असल्यामुळं मला माहिती आहे की कोकण भागामध्ये ऊस हे नसतोच. त्याच्यामुळं कोकणातले जर आपले काही सबस्क्रायबर असतील त्यांनी बघून घ्या ऊसाची शेती कशी असते. बघा, असे ऊसाचे प्लॉटचे प्लॉट असतात, 1 एकर 2 एकर अशा प्रकारे प्लॉट असतात. आणि ते एकरवर शेती जास्त म्हणजे असं चालते. तुमच्या तिकडे कसं राहतं, आंब्याचे झाडं 40 कलम, 20 25 कलम, 30 कलम, 200 कलम, 100 कलम, तसं या ठिकाणी 1 एकर ऊस, 2 एकर ऊस, 3 एकर ऊस असा प्रकार राहतो. त्यानंतर पुढं एका मंदिरात आलेलो आहे. संगमावरच मंदिर आहे, तुकाराम महाराजाचं मंदिर आहे. आणि बघा हे मंदिर, सॉरी, संतराम महाराजाचं मंदिर आहे. आणि बघा, खूप छान असं मंदिर आहे या ठिकाणी. या मंदिराचं थोडंसं परिसर फिरून पाहिला. आणि काय होतं, दोन नद्याचा संगमाच्या ठिकाणी हे मंदिर असल्या कारणानं ना या मंदिराला अजूनच शोभा आली, कारण मंदिराच्या दोन्ही साईडला दोन नद्या वाहतात आणि पुढं ती नदी एक होती आणि मग त्यामुळे हे दोन नद्यांच्या मध्यभागी मंदिर असल्या कारणाने खूप छान आणि सुंदर असं मंदिर दिसतंय. एका साईडला मुळा मुठा नदी, दुसऱ्या साईडला इंद्रायणी नदी आणि त्याच नदी मग पुढे एकत्र होऊन भीमा नदी होती. आणि तीच नदी मग पुढं भीमा नदी जी आहे पुढं वाहत वाहत पुढं पंढरपूरला चंद्रभागा होती. जे चंद्रभागा नाव त्यांना दिलं आहे, म्हणजे पंढरपूरला जी चंद्रभागा नदी येते ती इथूनच जाते. ह्या ज्या दोन नद्या आहेत, मुळा मुठा आणि इंद्रायणी, ह्या दोन नद्या एकत्र होऊन पुढं चंद्रभागा तयार होती. आणि ती चंद्रभागा मग आपल्याला पंढरपूरमध्ये आपण जे म्हणतो चंद्रभागेच्या तीरी, ती चंद्रभागा म्हणजे इथूनच त्याची सुरुवात होते. बघा किती मस्त मंदिर आहे. आता नदीच्या जो संगम आहे, ज्या ठिकाणी संगम होतो त्या ठिकाणी आपण जरा जाऊया. हे बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पुढं जे आहे ते मंदिर आहे, आपण ज्या मागाशी मंदिरात गेलो होतो. आणि ह्या साईडला बघा, या उजवी साईडला ही नदी आहे, ही इंद्रायणी नदी आहे आणि अशी पुढं गेलेली आहे इंद्रायणी नदी. आणि डाव्या साईडला जे आहे हो का, हे डाव्या साईडला ही मुळा मुठा नदी, समोर मंदिर आहे. आणि ह्या दोन नद्यांचा संगम होऊन मग पुढं जी नदी होती ती भीमा नदी, तिला भीमा नदी नाव आहे पुढं, म्हणजे नाव दिलेलं आहे भीमा नदी. बघा पुढं जे आहे ते भीमा नदी. खूप छान सुंदर परिसर आहे आणि संगमावर असल्या कारणाने हे खूप छान वाटते. पारगाव, सालूमालू पारगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी हे संगम आहे नदीचा. एकदम निसर्गरम्य परिसर आहे.
खूप छान. ही आपली गाडी या ठिकाणी लावली. मित्रांनो, खूप छान वाटतंय परिसर, तुम्ही बघून घ्या. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणचा परिसर दाखवतोय, त्यामुळं या व्हिडिओचा पूर्ण आनंद घ्या. आभाळ बी थोडंसं आल्यासारखं झालं, म्हणजे ढगाळलेलंच आहे, पाऊस येण्याची शक्यता वाटते. आता आपण खाली जाऊया. खाली जर मासेमारी करणारे लोक आहेत या ठिकाणी बघा.
यांना बरेच मासे भेटले. भेटतात का मासे?
सारखं
हम्म.
आम्ही असतो आमच्या नादात.
नाही, बरोबर आहे ना.
वाटदिशीने गळ बसला तर तिथं ऑपरेशन करू आम्ही दवाखान्यात.
ते आणीदार असतील आहे ना,
निघत नाही.
निघत नाही ना? अरे बाप, लांब राहिलं बरं, पोटात घुसून देईल.
या ठिकाणी संगमावर काही लोक मासेमारी करीत आहेत आणि म्हणजे हुक टाकून गळ टाकून जे मासे पकडतात ना, तसे मासे पकडत होते त्या ठिकाणी आपण पाहिलं. आणि त्यानंतर आता आपण परतीच्या दिशेने निघालेलो आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.